नाही, पण तूर उत्पादक अडचणीत सापडलाय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे 22 एप्रिलपर्यंत जे नोंदणी असेल तीच तूर खरेदी करणार, उरलेली करणार नाही असं सरकार म्हणतंय.
भाजपच्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे अपयश आहे. आजच पेपरला बातमी आहे की गिरीश बापट या मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की तूर खरेदीच्या नियोजनामध्ये आम्ही कमी पडलो. अहो, तुम्ही नुसतं एक स्टेटमेंट करून मोकळे होणार की आम्ही, पण जो शेतकऱ्यांना त्रास होतोय, आज वेगवेगळ्या भागातली खरेदी केंद्र जी बंद केलेली आहेत, नाफेड त्याच्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्यांची तूर व्यापाऱ्यांनी घेतली, व्यापाऱ्यांची तूर हे नाफेडवाले घेत आहेत. फायदा शेतकऱ्यांना व्हायच्या ऐवजी नाफेड व्यापाऱ्यांना झालेला आहे. आणि व्यापाऱ्यांची तूर घेत असताना त्या व्यापाऱ्यांनी कुठं पिकवलं काय रेकॉर्ड नाही. म्हणजे प्रत्येक निर्णयाच्या बाबतीमध्ये तो निर्णय ज्याला फायदेशीर ठरायला पाहिजे होता त्याला न ठरता हे व्यापाऱ्यांचंच मोठं करायला हे सरकार त्या ठिकाणी निघालेलं आहे. आणि आता तर एवढा अक्षरशः अडचणीमध्ये आमचा शेतकरी सापडलेला आहे. प्रत्येक ठिकाणून फोन येतात की बाबा तुम्ही लोक काहीतरी ह्याच्याबद्दल आवाज उठवा, ह्याच्याबद्दल काहीतरी करा. मध्ये मुख्यमंत्री पण केंद्रामध्ये जाऊन रामविलास पासवानांना भेटले, त्यांनी पण नकार घंटा वाजवली. आता म्हणतात की एकदा आपल्या देशामध्ये तुरीचं शॉर्टेज होतं त्यावेळेस लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना स्वतः पंतप्रधानांनी वक्तव्य केलेलं होतं की तुम्ही सगळ्यांनी तुरीचं उत्पादन करा, आपल्याला बाहेरनं तूर आयात करावी लागते. आता प्रचंड मोठ्या प्रमाणावर उत्पन्न केलेलं असताना त्याला मात्र तुम्ही घेत नाही आणि त्याला मातीमोल किंमत त्या ठिकाणी मिळते. अक्षरशः 15-15 दिवस, 3-3 आठवडे असे तुरीचे ट्रॅक्टर, बैलगाड्या अशी वाहनं त्या ठिकाणी उभी आहेत आणि पैसा मिळत नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय? आणि सरकार नुसतं म्हणतं आम्ही नियोजनात कमी पडलो. सरकारचं हे काम नाही एक वक्तव्य करून नियोजनात कमी पडलो. सरकारने नियोजनात जर कमी पडलेलं असेल तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी तूर केलेली आहे त्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्या. नियोजनात तुम्ही कमी पडला, शेतकरी कमी पडले नाही. शेतकऱ्यांनी उत्पन्न भरपूर दिलं, तुम्ही अपेक्षा केली त्याच्यापेक्षा जास्त बंपर क्रॉप त्या ठिकाणी आणलं. तुम्ही म्हणत होता की आम्हाला परदेशात चलन द्यावं लागतं आणि तूर आयात करावी लागती. त्या बाबतीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या शेतकऱ्यांनी जर ठरवलं की बाबा आपण आता उत्पन्न करायचंच, तर तो आपल्याला त्या पिकाच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करतो. ही आजपर्यंत भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची परंपरा आहे, ती त्यांनी ह्यावेळेस ठेवलेली आहे.